AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
श्री साईनाथ रुग्णालयातील नवीन अद्ययावत अपघात व अतिदक्षता विभागाचा लोकार्पण सोहळा 8 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता श्री साईनाथ रुग्णालय येथे पार पडला. या सोहळ्यात श्री साईबाबा संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर भाप्रसे आणि श्री अमरा बच्चू चॅरिटेबल ट्रस्टचे विश्वस्त श्री संगला शैषाद्री वासू यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडेलकर यांनी आपल्या भाषणात सांगितले की श्री साईबाबा संस्थानचे उद्दिष्ट सर्वांना उत्तम आरोग्य सेवा अत्यल्प दरात मोफत पुरवणे आहे. नवीन अपघात व अतिदक्षता विभागामुळे गरीब आणि गरजू रुग्णांना उत्तम आरोग्य सेवा प्रदान करण्यात मदत होईल, असे त्यांनी स्पष्ट केले. श्री कृष्ण कुमार बच्चू यांना आभार व्यक्त करताना विश्वस्त श्री संगला शैषाद्री वासू व श्री पंढरी काश्रे अक्कम कमिनेनी यांचा शाल, श्रीफळ व श्रीची मूर्ती देऊन सन्मान करण्यात आला. या उद्घाटन प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग भिकन दाभाडे, वैद्यकीय संचालक लेफ्ट कर्नल डॉक्टर शैलेश ओक, उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, प्रथम वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मैथिली पितांबरे, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, उपकार्यकारी अभियंता दिनकर देसाई, कामगार अधिकारी रवींद्र नवले, कार्यालय अधीक्षक प्रमोद गोरक्ष, सहाय्यक अभियंता गणेश कोराटे, बायोमेडिकल इंजिनियर श्रद्धा कोते, प्रणाली कांबळे, तुषार कुटे, अधिसेविका नजमा सय्यद, मंदा थोरात यांच्यासह दोन्ही हॉस्पिटलमधील डॉक्टर्स व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर मैथिली पितांबरे यांनी केले. सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी सुरेश टोलमारे यांनी केले आणि आभार बायोमेडिकल इंजिनियर प्रणाली कांबळे यांनी मानले.
किती योजना काढली मावल्यासाठी, गड्यासाठी. एसटी आहे, जेवायला आहे, किती संस्था निर्मळ आहे. आपल्यासाठी किती ते कष्ट घेतात. आपल्या घरी आपले सुना घेणार, आपले लेकरं घेणार, पण किती यायचा उपकार आहे. यायचा उपकार कधी फिटणार नाही आहे. फिटणार का? फिटणार नाही. अहो, माईनं जन्म दिलेला माई करीना एवढं, पण तुम्ही एवढं करायला. जिथं तिथं घाण नाही, स्वयंपाक, जेवा, तीन टाईम जेवाय, झोपायला चांगलं, दोनदा तीनदा वेष्ट्या, पुन्हा नियोजन. कोण गरीब असले तर स्वच्छता, एखाद्याला दुःख असले तर लोक असे, माता माऊली मागून चला, तुम्ही चला. काय तिथं लेकरं उभा राहिली सोन्यासारखी. एवढी अवस्था कुठंच होणार नाही, खरंच होणार नाही.
बाबांचं काम आहे,
बाबाचं काम आहे.
बाबांचं काम करायचं.
बाबाचं काम करणार बी पाहिजे वागा. करणार बी पाहिजे. बाबाचं काम तर आहे तुमच्या पाठीमागं, पण त्याला बी रस्ता दाखवणार बी पाहिजे ना.
संधी दिली तर आपण.
अजून पण तुम्हाला बाबा तुम्हाला मोठं करणार, समजायला सारखं करणार. माझ्या आशीर्वादानं, म्हातारीच्या आशीर्वादानं समजायला असं मोटरावाल्याला काय अवस्था की मोटरावाले म्हणते, बाई माता पंढरपूरला जायचं, चला गाडी आली, गाडी आली तिथं. पण वस्क नाही खिसकं नाही, गाडी आणून टाकतंय ते माणूस लगेच म्हणतो, बाई चला तोंडाला पाणी, चहा 2 रुपयाचं कोण द्यायला. आम्ही अंबरनाथाला गेलो तर 9 रुपयाचा चहा नुसता पाण्यावानी पिऊ पण वाटून गेला. हा, आणि इथं 2 रुपयाचा चहा असा गोडची गोड, हा, एकदम मस्त.
एकदम
काय तुमचे धन्यवाद करावा बाबा, लय चांगलं झालं.